Namaskar Mandali, pavasalyat stalish disnyasathi konatya rangachi sadi nesayachi ha prashn nehmich sarvana padat asato. mhanunach pavasalyat ekhadya paramparik karyakram, get-together आणि पार्टीमध्ये नेसण्याकरिता विविध रंगांच्या साड्या आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. या रंगांमुळे तुमचा लुक फ्रेश दिसेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये देखील उत्साह आणि ताजेपणा दिसेल. पहिली साडी लाल. मंडळी, लाल रंग नेहमी शक्तीचे आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. पावसाळ्यात या रंगाची साडी परिधान केल्यास तुम्ही फ्रेश आणि मोहक दिसाल. लाल रंगाच्या साड्या प्रत्येक प्रसंगी तुमचे सौंदर्य वाढवू शकतात. तुम्ही कमीत कमी मेकअप करत असाल तरीही लाल साडीवर लिपस्टिकही लाल रंगाची लावा, जेणेकरून तुमचा लुक पूर्ण होईल. दुसरी साडी जांभळी. मंडळी, जांभळा हा शाही आणि आकर्षक रंग आहे. एथनिक ते वेस्टर्न अशा सर्व प्रकारच्या आउटफिटमध्ये हा रंग छान दिसतो. जांभळा रंग हा सिल्क, शिफॉन अशा फॅब्रिकच्या साड्यांमध्ये अधिक उठून दिसेल. या रंगाची साडी नेसल्यास पावसाळी वातावरणामध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. तुम्ही जांभळ्या रंगाच्या साडीवर पांढरा किंवा पिवळा असे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये डिझायनर ब्लाऊज सिलेक्ट करू शकता. तिसरी साडी पिवळी. मंडळी, पिवळा रंग आनंदी आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. हा रंग पावसाळ्यात तुम्हाला फ्रेश लुक देईल. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात पिवळ्या रंगाची साडी परिधान करून कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घातल्यास साडीचा लुक अजून उठावदार दिसेल. चौथी साडी केशरी. मंडळी, केशरी रंग ही पावसाळ्यात तुम्हाला फ्रेश लुक देतो. हा रंग उत्साहाचे प्रतीक आहे. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात केशरी रंगाची साडी नेसू शकता. तसेच हा रंग सौंदर्यासोबत तुमचा आत्मविश्वास देखील वाढवेल. पाचवी साडी हिरवी. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि पावसाळ्यासाठी सर्वोत्तम रंग आहे. या रंगाची साडी तुम्ही कोणत्याही पारंपरिक कार्यक्रमामध्ये नेसल्याने तुम्हाला आकर्षक लुक देईल. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या साडीसह हिरव्या बांगड्या आणि केसात गजरा माळल्यास तुमचा ट्रॅडिशनल लुक पूर्ण होईल. सहावी साडी निळी. मंडळी, पावसाळ्यात निळा रंग खूपच सुखदायक दिसतो. हा रंग शांतता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. या रंगाच्या साड्या तुम्ही पारिवारिक कार्यक्रमात ट्राय करू शकता. तसेच निळ्या रंगाच्या साडीवर हलका मेकअप केल्यास साडीचा लुक अजून खुलून दिसेल. सातवी साडी गुलाबी.
गुलाबी रंग हा कोमलतेचे प्रतीक आहे. पावसाळ्यात हा रंग उठावदार लुक देईल. गुलाबी हा असा रंग आहे जो कोणत्याही महिलेवर सुंदर दिसतो. साडीच्या लुकमध्ये अधिक आकर्षकता आणण्यासाठी तुम्ही या साडीसह कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकता. उदाहरण, गुलाबी रंगाच्या साडीवर गडद हिरव्या रंगाचा ब्लाऊज अधिक उठून दिसेल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.